सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरी बीड येथे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बुधवारला दुसरी बीड येथे गीतांजली मंगल कार्यालय या ठिकाणी श्री वसंतराव नारायणराव उदावंत व श्री बबनराव नारायणराव उदावंत यांच्या मातोश्री पार्वतीबाई नारायणराव उदावंत यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी हबप उमेश महाराज दशरथे श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराजांनी श्री संत तुकाराम महाराज गाथा अभंग एक हजार पाचशे पासष्ट मातेची ये चिंती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता क्षीण गेला, दावी प्रेमभाते आणि अंगावरती चढे, तुका संतांपुढे पायी झोंबे लाडे कोडे या अभंगावर फार सुरेख व मार्मिक अशा शब्दांमध्ये कीर्तन केले. अक्षरशः दोन तास सर्व उपस्थित जण कीर्तनात मग्न झाले होते. उदावंत घराण्याची आईवरील निष्ठा, संस्कार त्यांच्या वागण्यातून स्पष्ट दिसतात. महाराजांनी आवर्जून सांगितले की मी अनेक मोठी घरे पाहिली, पण मोठ्या घरातील माणसाचे मनही तेवढेच मोठे असावे लागते. हे मोठेपण मी उदावंत बंधूंमध्ये बघितले. या घराण्याचा व महाराष्ट्रातील साधू संतांचा असा ऋणानुबंध आहे की या दुसरबीड नगरीतून जाणारा एकही साधू संत उदावंत बंधूंच्या घरी भेटून गेल्याशिवाय राहत नाही. जणू हे घर संतांचे माहेर आहे असे म्हणायला वावगे ठरणार नाही. या व अशा अनेक प्रसंगांची आठवण महाराजांनी आपल्या कीर्तनातून करून दिली. उपस्थित सर्व भाविकांना सुद्धा आई व आईचे आपल्या जीवनातील महत्त्व काय हे अनेक दृष्टांतातून समजावून दिले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून हबप सानप गुरुजी नाना श्री क्षेत्र वैष्णवगड, पण हबप वाघ गुरुजी संत तुकाराम महाराज बारागाव मंडळ झोटिंगा, हबप केशव महाराज बुधावत अध्यक्ष संत तुकाराम महाराज संस्थान वीर पांगरा, हबप शिवाजी महाराज मुंडे पळसखेड चक्का, हबप प्रेमानंद महाराज देशमुख माऊली वारकरी शिक्षण संस्था उगले पांगरी, हबप ज्ञानेश्वर महाराज झगरे वाकतकर, हबप सतीश महाराज डोईफोडे वारकरी शिक्षण संस्था शंकरगड, हबप रमेश महाराज जाईभाये श्री क्षेत्र वैष्णवगड, हबप तेजराव महाराज बुरकुल श्री क्षेत्र वैष्णवगड, हबप अतुल आदमाने महाराज श्री क्षेत्र शनी शिंगणापूर, माजी आमदार श्री तोतारामजी कायंदे साहेब, परळी येथील उद्योजक श्री सुरेश अण्णा टाक, तसेच राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, वैद्यकीय, शैक्षणिक या सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी कार्यक्रमास उपस्थित होते. माता भगिनी सुद्धा बहुसंख्येने उपस्थित होत्या. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.